आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. मतदार यादीतला गोंधळ हा विरोधकांचा बनाव असल्याचा मंत्री आणि भाजपा नेते आशिष शेलार यांचा लातूरमध्ये पत्रकार परिषदेत आरोप. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या समन्वयानं साखर कारखानदार आणि शेतकरी संघटना यांच्यात झालेल्या संयुक्त बैठकीत ऊस दराबाबत कोणताही अंतिम तोडगा नाही. दिवाळीच्या सुट्टीत प्रवाशांची झालेली मोठी गर्दी आणि प्रभावी वेळापत्रक राबवण्याच्या धोरणामुळे चंद्रपूर एस टी विभागानं केली यंदा विक्रमी उत्पन्नाची नोंद. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अलिबाग रोहा मार्गावर असलेल्या वढाव ते खानाव दरम्यानचा पूल कोसळला. एका चालकाला किरकोळ दुखापत, मोठी जीवितहानी टळली. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेच्या वतीनं काढण्यात आली रॅली. वाशिम जिल्हा परिषदेच्या इमारतीत विद्युत मीटर रूममध्ये शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग, मोठं नुकसान. नाशिकच्या केंद्रीय संस्कृत विद्यापीठ परिसरात तीन दिवसीय युवा महोत्सवाचं उद्घाटन. विविध राज्यातील विद्यार्थी पारंपरिक पोशाखात शोभायात्रेत सहभागी. शिर्डी इथं श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं श्री द्वारकामाई मंदिरात तुळशी विवाह सोहळा मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरा. आणि मुंबईत वांद्रे इथं एकाहत्तराव्या मुबारक उर्स मुबारक मोठ्या आनंदानं पाळण्यात आला. वाजत गाजत काढण्यात आली संदल पालखी. केंद्र सरकार आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी